ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्वेलरीच्या जाहिरातीमुळे दुकानापुढे झाली गर्दी, गर्दीमुळे वाहतूक कोंडी, दुकानदारावर गुन्हा दाखल. सातारा शहरातील गुरुवार पेठ परिसरात एक ज्वेलरी दुकान आहे. त्या दुकानदाराने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आपल्या दुकानाची सोशल मीडियावरील अनोखी जाहिरात केली होती. त्याची ती जाहिरात चांगलीच अंगलट आली आहे.
या जाहिरातीमध्ये दुकानाचं इंस्टाग्राम पेज फॉलो करा, दुकानाची जाहिरातीची इमेज स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ठेवून त्याचे 50 व्ह्यू मिळाले की या महिलेला 1 ग्रॅम मोफत फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट मिळणार. ही माहिती सातारा शहरात पसरल्यानंतर या दुकानासमोर मोठ्या प्रमाणात महिलांची अक्षरशः झुंबड उडाली. या जाहिरातीमध्ये पहिल्या 1000 येणाऱ्या महिलांना हे गिफ्ट मिळणार असं लिहिलं होतं. मात्र ऐनवेळी या परिसरात अचानक महिलांची गर्दी वाढल्यामुळे दुकानासमोर मोठी गर्दी झाली आणि या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. या योजनेची कोणतीही माहिती पोलीस स्टेशनला न दिल्यामुळे सातारा शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन संबंधित दुकान मालकाला ताब्यात घेतलं. या प्रकरणात पोलीस प्रशासनाला कोणतीही माहिती न देता रस्त्यावर वाहतूक कोंडी केल्याप्रकरणी मालकासह 2 जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. मात्र या प्रकरणात कोणतीही फसवणूक झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली नसल्याचे स्पष्टीकरण यावेळी पोलिसांकडून देण्यात आलं. सोशल मीडियावर केलेल्या या दुकानाच्या जाहिरातीची चर्चा शहरात चांगलीच रंगलेली पाहायला मिळाली.